गणपती बाप्पाची मिरवणूक निघाली आमच्या इथं. अरे ढुमढुम राहिलं मागे, चल आरू चल. हा कशा? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया. एक मिनिट, काय तुला काय करायचं? एक मिनिट हे पाहिजे का? गणपती बाप्पा ठेवायला घ्यायचं. हा घे. हं. चला डुमडुमाना काय पाहिजे? गणपती बाप्पा पाहिजे. आता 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 आर्याचा टर्न आहे ना, आधी तुझा टर्न झाला ना.
मोरया.
चला गणपती बाप्पा. ढम्मा कुठे गेला तुझा? ढम्मा घे चल. मोरया. हं, चला.
पुढे.
आमचे गणपती बाप्पा विसर्जनाला चाललेले, पुढच्या वर्षी लवकर या. आरती करा आता, आरती. हा चला आरती करा. जय देव जय देव करा. हा बाप्पाला ठेव, इथे ठेव.